कधी कधी असं वाटतं की काही नेत्यांचं नशीब म्हणजे स्कँडलशिवाय चालतच नाही, आणि त्यात जर नाव असेल sanjay shirsatसारखं तर मग काय विचारता. आज हे नाव गाजतंय ते त्यांच्या कामासाठी नाही, तर त्यांच्या व्हायरल व्हिडिओसाठी. हो, बनियानमध्ये बसलेले, हातात सिगारेट आणि समोर पैशांनी भरलेली भरगच्च बॅग. हा व्हिडिओ बघून तुम्ही पण डोळे चोळत बसणार. पण एवढ्यावरच थांबलं नाही. त्यांचा मुलगा, हॉटेल प्रकरण, MIDC जमीन आणि आता विरोधकांची राजीनाम्याची मागणी. पण हे सगळं योगायोग आहे की कुणीतरी मुद्दाम खेळलेला डाव आहे? नेमकं काय सुरू आहे मंत्री महोदयांच्या आजूबाजूला? कोण आहे त्यांच्याच घरातला हा गद्दार? की हा व्हिडिओ एका मोठ्या षडयंत्राचा भाग आहे? हे प्रकरण फक्त एक मंत्री नाही, तर संपूर्ण शिंदे गटाला हादरवणारं ठरतंय. आज आपण सगळंच उघडं नागडं करणार आहोत, या गोंधळातली खरी गाठ शोधून काढणार आहोत. त्यामुळं आता प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी शांत बसावं आणि ऐकावं, कारण ही स्टोरी आहे थेट मंत्री ते मिस्ट्रीपर्यंतची. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. मंत्रीपद मिळालं म्हणजे संकट संपतं असं कोणी सांगितलंय का? महाराष्ट्रात एक मंत्री आहेत जे गेल्या अनेक दिवसांपासून केवळ खतखत्या वादांमध्ये चर्चेत राहतात. नाव ऐकलं की आठवतं सिगारेट, पैशांची बॅग, बनियानमधला तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमधला कुत्रा आणि कॉन्ट्रोवर्सी. ओळखलात का? हा, sanjay shirsath, संभाजीनगरचे पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि सध्या सोशल मीडियावरील आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील हॉट टॉपिक. या माणसाचं नशीब पहा, shivsena फुटली, शिंदे गटात गेले, गुवाहाटीला फिरून आले आणि तिथून जे परतले ते थेट स्पॉटलाईटमध्येच आले. पक्ष फोडला, सत्ता मिळवली आणि आपण मंत्रीही झालो. पण मंत्रिपदाच्या खुर्चीवर जेव्हा हे बसले तेव्हा काट्याचं आसन होतं हे बहुतेक ते विसरून गेले असावे. sanjay shirsath हे नाव फक्त सभागृहातच नाही तर माध्यमांमध्ये दर आठवड्याला झळकतं. कधी निधी वाटपावरून वाद, कधी पत्रकार परिषदेत बिनधास्त आरोप, तर कधी थेट व्हिडिओ स्कॅन्डल. शुक्रवारी सकाळी झालं असं काही की ज्यामुळे सगळा महाराष्ट्र हा थक्क झाला. उबाठा गटाचे संजय म्हणजेच ठाकरे गटाचे sanjay raut यांनी पत्रकार परिषद घेऊन एक बॉम्ब टाकला. मंत्रिपदावर बसलेला माणूस कसा राहतो याचं प्रत्यक्ष दर्शन घडवणारा एक व्हिडिओ त्यांनी दाखवला आणि सुरू झालं महाराष्ट्रातलं राजकारण.
त्या व्हायरल व्हिडिओमध्ये बनियान घालून निवांत बसलेले sanjay shirsath, हातात सिगारेट, फोनवर बोलणं, समोर पैशांनी भरलेली बॅग आणि त्यांचा लाडका कुत्रा, सगळं मिळून एकदम सिनेमासारखा हा सीन तयार झाला असं म्हटलं तर वावगं नाही. आणि sanjay shirsath यांनी तत्काळ माध्यमांसमोर येऊन हा आरोप खोटा ठरवण्यासाठी केलेली मेहनत तुम्ही सर्वांनीच पाहिली. त्यांनी सांगितलं की मी बाहेर प्रवासून कुठून तरी आलो तेव्हाचा हा व्हिडिओ असून त्या बागेत कपडे आहेत. पण कपडे नेमकं कोणते कपडे? पैशांचे कपडे की कपड्यांचे पैसे? मुळात प्रश्न असा पडतो की हा व्हिडिओ कोण घेतोय? घराच्या बेडरूममध्ये कुणाला एखादा नेता बोलवतो का? तो कॅमेरा कोणी लावला? कोणी विश्वासघात केला? असा प्रश्न केल्यावर sanjay shirsath म्हणतात, कोणीतरी कार्यकर्त्याने घेतला. म्हणजे कार्यकर्त्याला तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये घेऊन जाता का? तिथे तुमचा कुत्रा आहे, सिगारेट आहे, पैशांची बॅग आहे आणि विश्वासघात करणारा माणूस देखील. खरं तर हा व्हिडिओ बघून कुणीही म्हणेल, मंत्री साहेब संकट तुम्हाला शोधतंय की तुम्ही स्वतः संकटाला निमंत्रण देताय? हे एकच प्रकरण नाही, थोडं मागं जावं लागेल त्यासाठी, कारण की एकदा sanjay shirsath यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर आरोप केला होता की सामाजिक न्याय विभागाचा निधी हा लाडक्या बहिणींसाठी वळवला जातो. आता अशा मोठ्या व्यक्तीवर आणि नेत्यांवर आरोप केल्यावर ते शांत बसतील का, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं तिथून सुरू झाली त्यांची फिरकी घेणं. म्हणजे कसं, निधी वाटपाचं प्रकरण तापलं आणि लगेच पुढचं वादळ, त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट जो माजी नगरसेवक होता त्याच्यावर एका महिलेनं आरोप केला, माझा छळ झाला, मारहाण झाली, जबरदस्तीने गर्भपात झालं, असा आरोप त्या महिलेने केला. हे प्रकरण थोडं थांबतो तोच पुढचं स्फोटक प्रकरण समोर येतं, म्हणजे त्यांच्या भोवती आ वासून उभे राहतं, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेल प्रकरण. MIMचे इम्तियाज जलील आणि विरोधी पक्षनेते ambadas danve थेट पुरावे घेऊन पुढे आले. प्रशासनाला हाताशी धरून मंत्री साहेबांनी हॉटेल हडपलं असा आरोप केला गेला. त्यातच जलील यांनी अजून खोलवर जात शेंद्रा MIDC मधील जमिनीचा मुद्द्याला हात घातला आणि तो उकरून काढला. या सगळ्या गदारोळामुळे विरोधक थेट एकाच मागणीवर आले आणि ते म्हणजे sanjay shirsath यांनी राजीनामा द्यावा. जलील यांनी एवढे मोठे पुरावे तयार केले की त्यांनी मुख्यमंत्र्यांपासून राज्यपालांपर्यंत सगळ्यांना याचे पुरावे दिले. हा सगळा वाद केवळ संजय शिरसाटांपुरता मर्यादित नाही. शिंदे गटांच्या अनेक नेत्यांवर एकामागून एक आरोप होत चाललेत. नेमकं ते नेते कोणते आहेत, ते आमदार कोणते आहेत किंवा खासदार कोणते आहेत ते आता आपण बघूयात.
सर्वात अगोदर नाव येतं ते म्हणजे अर्जुन खोतकर यांचा धुळ्यातील कथित घोटाळा, की त्याच्यानंतर मग येतात संदीपान भुमरे यांच्या चालकाकडे 150 एकर जमीन प्रकरण, आणि आता नुकतंच काल परवामध्ये संजय गायकवाड यांनी आमदार निवासात एका मॅनेजरला केलेली मारहाण. हे सगळे संजय आणि अर्जुन मिळून अनाथांच्या एकनाथांना अडचणीत आणतात की काय, असा प्रश्न आता निर्माण होतो. म्हणजेच भाजपबरोबर सत्ता मिळवली खरी, पण लोकांनी नजर ठेवली आहे आणि एक एक पाऊल करत आरोपांची यादीच काढायला सुरुवात केली. या सगळ्या नेत्यांना वाटतं की जनतेला काहीच समजत नाही. बनियनमधला व्हिडिओ, मंत्री म्हणतात कपड्यांची बॅग आहे, मग एवढा गोंधळ फक्त विरोधकच करतात का, की खरंच काहीतरी त्यामध्ये गडबड आहे? हे देखील तेवढंच सत्य आहे. शिरसाट साहेब, तुमचं मंत्रिपद धोक्यात आहे. सत्ता मिळवली, पण सत्ता टिकवणं ही खरी कला असते. व्हायरल व्हिडिओ, आरोप, मुलांवर खटले, जमीन प्रकरण, हॉटेल हडपल्याचा आरोप, सगळं एकत्र येत आहे. प्रश्न असा की हे सगळं फक्त योगायोग आहे की एखादं मोठं षडयंत्र? याचा शोध ज्याने त्याने आपल्या पद्धतीने घ्यावा, कारण संजय शिरसाट हे शिंदेच्या गोटातले नवा बळी ठरण्याची शक्यता आहे. आणि प्रकरण कोणतंही असो, जनतेला विसर पडत नाही, फक्त वेळ लागतो. आता प्रश्न असा आहे की संजय शिरसाटांना मंत्री म्हणून आठवले जाईल की एक विवादांचा बादशाह म्हणून, हे तुम्हीच ठरवा. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.